ही कथा आहे लेबनॉन या प्रदेशातील जॉन आणि सेल्मा या प्रेमी युगुलाची. अगदी योगायोगाने आणि अचानकपणे त्यांची एके दिवशी भेट झाली होती आणि पहिल्या नजरेतच ते एकमेकात हरवून गेले. हळूहळू गाठीभेटी वाढत गेल्या आणि त्याचे रूपांतर प्रेमात झाले. दोघेही एकमेकाला अनुरूप असेच होते. दोघांनी लग्नाच्या आणाभाकाही घेतल्या आणि अचानक त्यांच्या आयुष्यात धर्मगुरू बिशप यांच्या रूपाने एक वादळ आले. बिशप आणि त्यांचा पुतण्या मनसूर बे यांच्या भेटीमागचा हेतू स्पष्ट झालाच होता. आणि गंमत म्हणजे या भेटीत त्या दोघांचे जे जे काही बोलणे झाले त्याचा तपशील जॉनच्या कानावर येण्यापूर्वीच सगळ्या गावभर झाला. एफेंडीसारख्या धनाढ्य व्यक्तीसाठी गाडी पाठवून त्यांना बोलावून घेण्यात बिशपचा एकच स्वार्थ होता, तो म्हणजे आपला पुतण्या मनसूर बे आणि सेल्मा यांच्या विवाहाचा प्रस्ताव. सेल्मा ही एफेंडीची एकुलती एक मुलगी होती. तिच्या विलक्षण सौंदर्याला किंवा तिच्या दृष्ट लागेल अशा गुणांना बिशपच्या लेखी शून्य किंमत होती. फक्त पैसेवाल्या बापाची मुलगी म्हणूनच बिशपची नजर सेल्मावर पडली होती आणि आपला पुतण्या मनसूर बे याचा भविष्यकाळ फळफळून टाकण्याचा हा एकच खात्रीलायक मार्ग त्याला दिसत होता. जेव्हा बिशपने आपल्या पुतण्यासाठी सेल्माला मागणी घातली तेव्हा तिचे वडील व्याकुळ होऊन मूक झाले आणि त्यांच्या गालावर अश्रू ओघळत राहिले. आपली एकुलती एक मुलगी आपल्याला आता सोडून दूर जाणार याचा नुसता विचारही त्यांना उन्मळून टाकण्यासाठी पुरेसा होता.
एफेंडी बिशपच्या पुतण्याला चांगलेच ओळखून होते. तो किती दुष्ट आहे, भ्रष्ट आहे याची त्यांना पुरेपूर कल्पना होती. म्हणूनच तर अगदी मोठ्या नाराजीने, अगदी नाईलाजाने, एका दडपणाखाली त्यांनी बिशपची विनंती मान्य केली किंवा त्यांना ती मान्य करावी लागली. लेबनॉनमध्ये कुणाही ख्रिश्चन माणसाला बिशपला विरोध करून सुखानं जगता येत नाही. तेथे धर्मप्रमुखांची आज्ञा ठोकरणाऱ्याची प्रतिमा नामशेष करण्यात येत असे. आणि समजा एफेंडीनी बिशपच्या इच्छेला विरोध दाखवून त्यांची मागणी फेटाळली असती तर मग बिचारा सेल्माला बिशपनी अब्रू म्हणून काही उरूच दिली नसती. असंख्य असा घाणेरड्या जिभा तिच्याविषयी नाही नाही त्या गोष्टी बोलायला वळवळल्या असता. लोक तिच्यावर चिखल फेकायला अगदी एका पायावर तयार झाले असते. तर अशा रीतीने सेल्माला दैवानं आपल्या कचाट्यात पकडलंच. काही वेळेला आईवडिलांची धनदौलतच मुलांसाठी मूर्तिमंत अरिष्ट बनून येते. सेल्माही याच पद्धतीने आपल्या पित्याच्या संपत्तीचा बळी ठरली होती. खरं म्हणजे अचानक गवसलेली सेल्माची प्रीती हाच जॉनचा एकमेव आधार होता. खरं म्हणजे प्रत्येकाचा जीव अशा प्रीतीसाठी कितीतरी भुकेलेला असतो आणि प्रेमाची भूक ही एकदा भागली की मन विशाल होऊन जातं. सेल्माच्या लग्नाच्या या बातमीने जॉनला काही स्वस्थ बसू देईना. तेव्हा जॉनची पावलं पुन्हा सेल्माच्या घराकडे वळली. जॉनने बागेत पाऊल टाकलं आणि एवढ्यात त्याला सेल्मा दिसली. जाईच्या मंडपाखाली असणाऱ्या एका बाकावर ती बसली होती. अगदी याच ठिकाणी, याच जाईच्या मांडवाखाली आणि याच बाकावर ती दोघं त्या रात्री बसली होती. त्याच रात्री नियतीने जॉनच्या आयुष्यात अतीव सुखाचं पहिलं पाऊल उमटवलं होतं आणि खरं सांगायचं म्हणजे दुःखाचं सुद्धा.
जॉन सेल्माजवळ गेला, पण ती काही बोलली नाही की हलली नाही. मात्र तो येत असल्याचं तिला कळालं होतं. तो तिच्याजवळ जाऊन बसला तेव्हा तिनं क्षणभर त्याच्याकडे टक लावून पाहिलं आणि एक दीर्घ उसासा टाकला. थरथरतच त्याचा हात तिने आपल्या हातात घेतला आणि फिकट आवाजात ती म्हणाली, माझ्या राजा, बघ रे, माझ्याकडे बघ, तूच वाच हा चेहरा आणि समजून घे काय ते. तेच समजावून घेण्याची आस लागली आहे ना तुला? त्याने तिच्या नजरेत नजर गुंतवली. काही दिवसापूर्वी ते डोळे हसणाऱ्या ओठासारखे दिसायचे, पण आज ते कसे अगदी विझून गेले होते. सेल्माच्या चेहऱ्यावरचे हे सगळे बदल त्याच्या ध्यानात आले, पण त्यामुळे सेल्माचं सौंदर्य तसूभर देखील कमी झाले नव्हते. खरं तर फक्त रेखीव आखीव डोळ्यामध्येच सौंदर्य असं नसतंच. मनाचा तरलपणा आणि उत्कटपणा जेव्हा चेहऱ्यावर उमटतो तेव्हाच एखादा चेहरा खरा सुंदर दिसतो. आणि त्या रात्री सेल्माही अशीच सुंदर दिसत होती. सेल्मा सावकाश बोलायला लागली तेव्हा तो तंद्रीतून जागा झाला. ती म्हणत होती, बघ माझ्या राजा, माझ्या पुढे वाढून ठेवलेल्या माझ्या अटळ भवितव्याचा आपण थोडा विचार करूया. माझे वडील आता एका व्यक्तीला भेटायला गेले आहेत. कुणाला माहीत कोण आहे तो? मरेपर्यंत माझा साथीदार म्हणून राहणाऱ्या माझ्या भावी नवऱ्याला ते भेटायला गेले आणि आज रात्रीच आमच्या विवाहाची तारीख सुद्धा ठरणार आहे. किती विचित्र आणि किती गूढ वेळ आहे. गेल्या महिन्यात नेमक्या याच दिवशी, याच वेळेला आणि याच जाईच्या मांडवाखाली तुझ्यामुळे मला आयुष्यात पहिल्यांदा प्रीतीने स्पर्श केला आणि आज याच वेळी नेमकी नियती तिकडे बिशपच्या घरी माझं भवितव्य लिहित आहे. तिचे ते शब्द ऐकत असताना जॉन अक्षरशः गुदमरून जात होता. ती पुढे म्हणाली, नीट लक्ष देऊन ऐक. नव्या आयुष्याच्या दरवाजासमोर मी उभी आहे. या दरवाजामागे काय आहे याची मला किंचितही कल्पना नाही. बाबांच्या दौलतीने मला गुलामांच्या बाजारात आणून सोडलंय आणि त्या माणसाने मला विकत घेतलंय. ठीक आहे, मी पण जिद्द सोडणार नाही. त्याच्यावरही प्रेम करायला शिकेन मी. त्याची प्रत्येक आज्ञा पाळेन, त्याची सेवा करेन आणि त्याला सुखी ठेवेन. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू पण जिद्द सोडू नकोस. तू अजून आयुष्याच्या उंबरठ्यावर आहेस. मन मानेल तसं जगू शकतोस, मन मानेल तसं वागू शकतोस. कारण तू एक पुरुष आहेस. आपल्या पसंतीच्या मुलीशी तू लग्न करू शकशील. तिला घरात स्थान देण्याआधी आपल्या हृदयात स्थान देऊ शकशील आणि आपलं मन तिच्यासमोर मोकळं करू शकशील. एक क्षणभर थांबून सेल्मा पुन्हा बोलायला लागली. आता आपण काय करूया सांग ना. कसा निरोप घ्यायचा आणि केव्हा भेटायचं पुन्हा? कधी तुझ्याभोवती सतत घोटाळणारा माझा हा आत्मा, त्याची चाहूल लागेल का रे तुला आता? आता यानंतर तू कोण असशील रे माझ्यासाठी? मग क्षणभर थांबून सेल्मा पुन्हा म्हणाली, हे बघ, थोड्याच दिवसात मी इथून निघून जाईन. माझ्या वडिलांना आणि या घराला मी परकी होऊन जाईन. त्यामुळे मला असं वाटतं की मी इथून गेल्यावर तू अधूनमधून माझ्या वडिलांना येऊन भेटावंस आणि त्यांना दिलासा द्यावास. जॉन तत्परतेने म्हणाला, सेल्मा, तू जे जे काही बोललीस ते सगळं सगळं मी करेन. तुझ्या आत्म्याला मी माझ्या आत्म्याचं आवरण घालेन. उद्या आपल्या गुणांनी आणि सौंदर्याने तू एका माणसाचं आयुष्य उजळत असशील, तेव्हा मी मात्र खडतर यातनांनी भरलेलं माझं आयुष्य फक्त रेटत असेन. त्याचे हे शब्द ऐकून सेल्मा रडू लागली. नंतर सेल्माने आपला चेहरा उंचावला आणि डोळे विस्फारून तिने आपले दोन्ही हात पुढे पसरले. तिचे ओठ थरथरत होते. तिच्या फिकट निस्तेज चेहऱ्यावर निराशा आणि वेदना एकवटल्या होत्या.
रडत रडतच ती पुढे बोलू लागली, देवा रे, असं का केलंस तू? काय अपराध केला होता मी तुझा आणि त्याची भयंकर शिक्षा तू मला द्यावीस? असं कोणतं पाप घडलं होतं माझ्या हातून की एवढी मोठी शिक्षा मला मिळते? एवढे बोलून सेल्माने मान खाली घातली. वातावरणात भयान शांतता पसरून राहिली होती. दोघांपैकी कोणीच बोलत नव्हतं. तोपर्यंत मध्यरात्र झाली होती. सेल्माचा हात हातात घेऊन जॉनने त्यावर ओठ टेकले. तेव्हा नकळतपणे तिने त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले आणि ती त्या लाकडी बाकावर कोसळली. ती डोळे मिटून हळुवार कुजबुजली, देवा रे, देवा रे, दया कर माझ्यावर आणि माझे तुटलेले पंख जोडून दे. त्या बागेत सेल्माला सोडून येताना जॉनच्या सगळ्या चित्तवृत्तीवर धुके पसरले होते. बाण मारलेल्या घायाळ पक्षासारखा तो त्याच्या खोलीत आला. अंथरुणावर पडला आणि कसे कोण जाणे सेल्माचे ते शब्द पुन्हा त्याच्या ओठावर आले, देवा रे, देवा रे, दया कर माझ्यावर आणि माझे तुटलेले पंख जोडून दे रे, माझे तुटलेले पंख जोडून दे.